नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या शेतकऱ्यांची डबल कर्जमाफी होणार आहे. एकवीस जिल्ह्यांची यादी सरसकट जाहीर करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसमधलं सगळ्यात महत्त्वाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे आणि शेतकऱ्यांना तीन लाख शेतकरी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आहे हे वितरित करण्यात आलेली नाही. त्या संदर्भातच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना देखील ग्रामीण भागाचं अर्थचक्र बिघडून गेलं. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलाय. तर राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे.